नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्याला उन्हाळ्यामध्ये मे महिन्यात भेंडी लागवड करायची आहे. तर कोण्या वाणाचे करावं, कारण की आपल्याला चांगलं उत्पादन घेता येईल. त्यासाठी आज या व्हिडिओमध्ये आपल्याला मी चांगल्या अशा वाणाची सजेस्ट करणार आहे. तर मित्रांनो, तर ते आहेत आपलं धरती कंपनीचं झकास सेवन आणि वर्तिका, हे चांगलं असं उत्पादन देणारे वाहन आहे. ते आपण याची लागवड करून चांगलं आपण उत्पादन घेऊ शकता. तर मित्रांनो, या, या वा वाणाचं चांगलं असं उत्पादन निघते, चांगले भे भेंडी आहे. तर मित्रांनो, आवडल्यास सस लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.